माननीय आमदार राजेंद्र पाटील, संयोजक ज्यांनी आपल्या खांद्यावर ही जबाबदारी घेऊन हे सगळं आपल्याला तयार करून दिलं, ॲडव्होकेट सतीश बोरकर, कार्याध्यक्ष गंगाधर बुटे यांनी मोठ्या हिमतीने 12 वर्ष शेतकरी साहित्य, अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्याची चळवळ चालू ठेवली आणि एकट्याने किल्ला लढवला आणि त्या किल्ला लढवताना अनेकांनी तुमच्यासारख्यांनी सहकार्य केलं आणि आज 12 वर्ष हा कार्यक्रम अव्याहतपणे चालू आहे. मला साहित्य संमेलनाचं अध्यक्ष व्हावं असं तो सांगायला आला तेव्हा मी त्याला म्हटलं की अरे बाबा, माझ्याकडे साहित्याची खूप मोठी पुंजी नाही आहे. छोटं मोठं थोडंफार जे काही असेल आपल्या अंकाफंकात लिहिण्या एवढं, बाकी पुस्तक लिहिण्या एवढी कधी उसंतच झाली नाही किंवा कधी विचारच आला नाही. त्याच्यामुळे मी तुम्हा सगळ्या साहित्यिकांच्या आणि कवीच्या मांदियाळीत खरंच बसत नाही. पण एक मात्र सांगते, साहित्य मला लिहिता आलं नाही, पण शेतकरी साहित्य 1980 सालपासून मला जगता आलं आणि हीच माझी एक जमेची बाजू आहे. 80 सालापूर्वीपर्यंत शेतकरी, घरी शेती होती, माहेरी शेती, सासरी शेती, पण शेतकऱ्यांचे एवढे दुःख असतील असं कधीच मला कळलं. मी कृषी अर्थशास्त्रात MA केलेला आहे, पण त्या MAच्या अर्थशास्त्राच्या पुस्तकात या कृषीची अशी दशा आणि दिशा कधीच मला कळली नव्हती. आणि ज्या दिवशी 80 साली आदरणीय शरद जोशींचं भाषण ऐकलं तेव्हा मला आणि माझ्यासारख्या असंख्य शिकलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःच्या शिक्षणाची लाज वाटायला लागली. आणि आज आम्हाला संधी मिळाली की आम्ही आमच्या आई वडिलांच्या शेतीच्या दुःखाचं गाऱ्हाणं मांडून आणि त्याच्यासाठी भांडून पुढे येण्याची संधी आम्हाला आदरणीय शरद जोशींच्या विचाराच्या माध्यमातून मिळाली. वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळ्या वेगळ्या तऱ्हेने वेगवेगळी आंदोलनं, आणि केवळ आंदोलनं रस्त्यावरची नाही, उठसूट रस्त्यावर बस असं आंदोलन आदरणीय शरद जोशींनी कधीच सांगितलं नाही. प्रत्येक आंदोलनाच्या मागे एक दिशा होती, एक विषय होता, समजावून सांगण्याची पद्धत होती. 6-6 महिने, वर्ष वर्ष त्या आंदोलनाचा विषय प्रत्येक शेतकऱ्यांच्या गळी उतरवून आणि सर्व शेतकऱ्यांची मान्यता घेऊनच एवढी मोठमोठी आंदोलनं झाली. तेव्हाच तर 1986चं झालेलं 6 डिसेंबर ते 12 डिसेंबर पर्यंतचं आंदोलन हे अभूतपूर्व आंदोलन होतं. कारण ह्या आंदोलनात 65,000 शेतकरी तुरुंगात आणि तरीही 15,000 शेतकरी रेल्वे रुळावर माय बहिणी सहित होते. एवढं मोठं काम या शेतकरी नेत्यांनी शरद जोशींनी केलं. आणि केवळ कशासाठी, तर जसं आज अबोल लेखणीला बोलतं करण्यासाठी गंगाधर काम करतो आहे, तसंच या अबोल शेतकऱ्याला याला कळतच नव्हतं. कारण आम्हाला पिकलं पिकलं नाही तरीही सरकारची तकापी द्यायची आहे. मी काहीतरी 5व्या 6व्या वर्गात असेल, उन्हाळ्याच्या सुट्टीत किंवा दिवाळीच्या सुट्टीत घरी गेली असेल आणि आजीनी म्हणाली की अरे ज्वारी नाही पिकली, पण जर तकाबी नाही दिली ना तर आपल्याला हातकड्या घातल्या जातील, असं कर उधार ज्वारी घे, तकाबी देऊन दे, पुढच्या वर्षी आम्ही सवाईनी ती भरू. म्हणजे या पद्धतीचं सगळं जीणं शेतकऱ्यांचं त्या काळात लक्षात आलं नाही. पण जेव्हा जेव्हा शरद जोशींचं साहित्य वाचलं, शरद जोशींचं भाषण ऐकली, शरद जोशींनी बाहेर देशातनं येऊन जो शेतकऱ्यांचा मुलगा नव्हता, ज्याला अनेकदा म्हटलं जायचं की तू शेतकरीच्या जातीचा नाही, शेतकऱ्याच्या मुळाचा नाही, पण शेतकऱ्याच्या दुःखाचं मूळ, शेतकऱ्याच्या जातीचं खरं दुःखाचं मूळ ज्यांनी जाणलं, अशा महात्म्यांनी आम्हाला हे सगळं शिकवलं. आणि ह्या सगळ्या महात्म्यांच्या शिकवणीतून आम्ही सगळे जवळजवळ 80 पासून तर आजपर्यंत हे सगळं काम करतो आहे. या चळवळीत जगताना आमच्यापैकी एकाही व्यक्तीला, म्हणजे मला तर असं वाटते की जन्मानी फक्त एक कुटुंब, लग्नानी दोन कुटुंब, पण या चळवळीतून मला असंख्य भारतीय शेतकऱ्यांचं कुटुंब मिळालं. कोणत्याही जिल्ह्यात जा, कोणत्याही प्रांतात जा, कुठंही जा, आमच्या चळवळीतले भावंड ज्यांनी ही चळवळ जगली ते आमच्या सोबत आहे. आणि ही सगळी चळवळ जगत असताना केवळ रस्त्यावरची लढाई नाही, तर ही लढाई कागदावरची असावी, ही लढाई लेखणीची पण असावी, हे सुद्धा कुठेतरी मानस आहे. लिहिल्या जाते. एक असा साधा लेख मी बघितलं की या सगळ्या राजकर्त्यांच्या भोवऱ्यात आम्ही कशा अडकलो. आम्ही सगळे शेतकरी साधे भोळे, कोणी आम्हाला सांगितलं बैलजोडी चिन्ह आहे, हा बैलजोडी नक्कीच आपल्याला कारण, आम्ही सगळे बैलजोडीच्या मागे शिक्के लावत फिरलो.
बैलजोडी गेली, गायवासरू आलं. गायवासरू काय इंदिरा मायाच आहे आपली, ती आपल्याला सगळं देणारच. गायवासरूच्या मागे लागलो. असं करता करता वेगवेगळ्या चिन्हाच्या भोवऱ्यात आम्ही शेतकरी फक्त अडकत गेलो, फिरत गेलो, याला मध्ये त्याला मध्ये त्याला मध्ये. आणि आता तर या राजकारणाची चिवचिंधी जर बघितली तर कोणालाच मत न देता घरी बसावं असं वाटायला लागलेलं. ह्या सगळ्यात आम्हा साहित्यकारांचं मोठं योगदान असायला पाहिजे. कुणाकुणाला मतदान देणार आणि मतं घेतल्यावर कोण कुठे राहणार याची काही खात्री आहे? अरे ज्या मतासाठी तुम्ही निवडून येता, जी आश्वासनं तुम्ही आम्हाला देऊन निवडून येता, त्या आश्वासनाचा विचार करण्याकरता तुम्ही त्या खुर्चीत, तुम्ही त्या संसदेत, तुम्ही त्या विधानसभेत जात नाही, तर स्वतःच्या बुडाखालची खुर्ची कशी टिकेल आणि स्वतःला कसे पैसे कमवता येतील? मग ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आले, ज्या मजुराच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आले, ज्या तरुण विद्यार्थ्याच्या भरोश्यावर तुम्ही निवडून येता, ज्या तरुण बेरोजगाराच्या भरोश्यावर तुम्ही निवडून येता, त्या सगळ्यांना वाऱ्यावर सोडून एका मिनिटात या खुर्चीवरून त्या खुर्चीवर कोलांट उड्या घेताना काहीच वाटत नाही. अशा राजकारण्यांचा समाचार घेण्याची गरज आहे. शेतकरी विरोधी जे जे कायदे आहेत त्या सर्व कायद्यांचा समाचार आम्हाला आता या साहित्याच्या लेखणीतून घ्यायचा आहे. शरद जोशींनी सांगितलं होतं की आता रस्त्यावरच्या आंदोलनाचे दिवस राहिले नाही. आपण बघितलं की अनेक आंदोलनं आजही दिल्लीत पेटत आहेत, पण त्या आंदोलनाला कोणी दाद देणार नाही, कारण हे सरकार इतकं निर्ढावलेलं आहे. हे निर्ढावलेलं सरकार कधीही तुमच्या पाठीशी, आंदोलकाच्या पाठीशी उभं राहणार नाही. अशा वेळी जागृती घडवावी लागेल, ती लेखणीनीच घडावी लागेल. 1920 साली महात्मा गांधींनी जेव्हा गावाकडे चला म्हटलं तेव्हा शेतकरी किंवा गावाच्या साहित्यात लिखाण सुरू झालं. हळूहळू हे लिखाण गावाच्या वेशीवर न राहता गावातल्या परिस्थितीच्या याच्यावर सुरू झालं असलेलं लिखाण पुढे पुढे येत गेलं. आम्हाला धड्यात, आम्ही जे शाळेत शिकत होतो तेव्हा एक पुज्याचा फटका धडा होता. सावकार कसा आम्हाला लुटतो हे सांगणारा एक धडा होता. असे वेगवेगळे धडे हे त्यावेळच्या पुस्तकात येत होते. पण आताच्या पुस्तकात, आताच्या याच्यात एक तर आम्ही अंगलाळलेले सगळे झालेलो आहे. आम्हाला इंग्रजी शिक्षण आणि इंग्रजी मूळ हे सगळं वाटायला लागलेलं आहे. आमचा इतिहास काय आहे, आमचा नंतरचा आमचं भविष्य काय असेल, आमच्या इतिहासात आमची लूट कशी झालेली असेल, शेती काय असेल, शेती काय होती, हा सगळा विषय, या सगळ्या विषयाचा अभ्यास या पूर्ण शिक्षण व्यवस्थेतून फार दूर करून टाकला. जसं मी सांगितलं ना की MA in ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स असलेली मी, मला कधीच कळलं नाही हो शेतीचा अभ्यास, अर्थशास्त्र या एवढ्या वर्षात 22 वर्ष शिकलेल्या नंतर सुद्धा. आणि ते अर्थशास्त्र मला कळलं आदरणीय शरद जोशींच्या लेखणीतून, विचारातून. तसंच आता आम्हा सर्व शेतकरी साहित्यिकांच्या विचारातून, कवीच्या लेखणीतून या सरकारांना आणि येणाऱ्या नवीन पिढीला हे कळायला पाहिजे. आमदार साहेबांनी समस्या मांडली, गंगाधर मुटेही म्हणाला, मग आम्हाला पण वाटतं की आता शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न, नोकरी तर दूरच आहे, शहरात जाऊन नोकरी करायची, 25,000 30,000ची नोकरी करायची, लग्न झालं की नोकरी सोडून घरी यायचं आणि मग अशा वेळी बायको नांदली नाही तर डिव्होर्सचा नोटीस घ्यायचा. इथपर्यंत समाज व्यवस्था फार बदललेली आहे. स्त्री हक्कासाठी आम्ही भांडलो, स्त्रियांचं हक्क तिला मिळावे, तिला बरोबरीचा दर्जा असावा. पण मला कुठंतरी असं वाटते की आम्हा स्त्रियांनी सुद्धा समाजाचं बॅलन्स राखण्याची एक मोठी जबाबदारी आमच्यावर आहे. जसा शेतकरी सृजन करतो, काही झालं, कितीही झालं, कशी परिस्थिती असेल तरी त्याच्या दारात गेलेला माणूस कधी उपाशी वापस येत नाही. जर तुम्ही म्हटलं की अरे माझ्या घरी आज काहीच शिजवायला नाही आहे, त्याच्याकडे काही नसलं तरी तो एक पायलीभर ज्वारी आणून जे काही असेल त्याच्याकडे आणून तुम्हाला तो देईलच आणि त्याचं मोलही तो घेणार नाही. तसंच मातृशक्ती आहे. आम्हा स्त्रियांमध्ये सृजनतेचा एक विशेष गुण आहे. घर, संसार, सृजनता, शेतीत पिकलेला माल, तो आलेला तो माल त्याची व्यवस्था करणे, घरात आलेला नवऱ्याचा पगार जो कमी असेल तरी तो सर्व अर्थाने बरोबर कसा पुरेल हे एका अर्थमंत्र्यापेक्षाही आपण चांगल्या प्रकारे करत असतो, पार पाडत असतो. त्याचप्रमाणे घराची जी आता अवस्था झालेली आहे, मुलं आता वेगवेगळ्या नादी लागलेल्या आहेत. त्या मोबाईल मुळे म्हणा, नवनवीनच चित्रपटसृष्टीमुळे म्हणा, आपण बघतो त्या दूरदर्शनामुळे म्हणा, वास्तविकतेचं भान त्यांना राहिलेलं नाहीये. आम्हाला असं वाटतंय की शहरात असं सगळं दिसतं ना, तर मग हे आपल्याही घरी असायला पाहिजे. सिनेमात एवढं चांगलं घर आहे ना, मग आपलंही घर असंच असायला पाहिजे. पण हे मृगजळ आहे, ह्या मृगजळाच्या मागे धावण्यात आमचं भलं होणार नाही. हे मृगजळ आमच्याकरता नाही, ते केवळ चित्रपटात दाखवण्यासारखं आहे, चित्रपटात दिसण्यासारखं आहे. जर आम्हाला आमचं आयुष्य खरंच तसं बनवायचं असेल तर त्याच्यासाठी आम्हाला एकदा घट्ट पाय रोवून उभं राहावं लागेल. आमच्या शिक्षणासाठी, आमच्या व्यवसायासाठी, आमच्या नोकरीसाठी आणि आम्ही करत असलेल्या प्रत्येक व्यवहारासाठी. वेगवेगळ्या व्यसनांचा उच्छाद, संपूर्ण देशभर माजलेला आहे. सगळ्या जाहिरातीत नवनवीन व्यसनं तुमच्या पुढे आहेत. आपण उडता पंजाब सिनेमा बघितला असेल. ज्या पंजाबमध्ये दमदार सैनिक तयार होत होते त्या पंजाबमध्ये आजकाल फक्त तयार आहेत ते व्यसनाधीन झालेले सगळे शेतकऱ्यांची तरुण मुलं. तर ही सगळी व्यथा, ही सगळी कथा चितारण्याची जबाबदारी ज्यांना ज्यांना साहित्य लिहिता येते या या सगळ्या साहित्यिकांवर येऊन पडते. आम्ही साहित्यिक, तो काय साहित्यकार आहे का, तो काय कवी आहे का, अरे असं म्हणण्यापेक्षा त्याच्या लेखणीत काय ताकद आहे हे एकदा वाचून त्याची क्षमता काय आहे हे या समाजाला पारखू द्या, निरखू द्या. असं साहित्य आम्हाला तयार करण्याची पुन्हा जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. सर्व साहित्यिकांना, सर्व साहित्यिक मंडळीला माझा हीच विनंती आहे की आताचं साहित्य, तंत्रज्ञान या सरकारचे डोळे उघडणे, सरकारची कान उघडणी करणे, वेळ प्रसंगी तुमच्या लेखनावर बंदी सुद्धा येऊ शकते. लोकमान्य टिळकांची आलीच होती ना, मग आमच्यातलं कोणी लोकमान्य टिळक घडू शकणार नाही का? आमच्यातलं कोणी असं लिखाण लिहू शकणार नाहीये का? नक्कीच लिहू शकू. आणि त्या लेखकाच्या मागे आम्ही सगळी लेखक मंडळी, सर्व विचारवंत उभे राहणार नाही का? नक्कीच उभे राहणार. एकदा नाही, दोनदा नाही, तिसऱ्यांदा उभे राहणार. शरद जोशींच्या आंदोलनाच्या मागे किंवा येता जाता आम्हाला हिनवणारे की हे काय येऊन जाऊन रस्त्यावर बसतात आणि शेतीमालाला भाव मागतात, अरे शेतमालाचा भाव मिळून काय होणार? पण आज सगळ्यांना पटायला लागलं की शेतमालाचा भाव नसल्यामुळे ही दरिद्री आलेली आहे. शेतमालाचा भाव नसल्यामुळे गावातली सामाजिक अवस्था बिघडलेली आहे, समाज बिघडलेला आहे. तुम्ही वेगवेगळे सप्ताह करता, वेगवेगळे आपण भागवत घडवतो, पण या सगळ्या भागवतातून शिकणारा एकही तरुण आता आमच्याकडे शिल्लक उरलेला नाही. कारण त्या तरुणाला वाटते आहे की माझ्याकडे हेटाळणीनी बघतात आहे, माझ्याकडे रोजगार नाही. त्या काळात पाटलाचा पोरगा आहे म्हटल्यावर किती गुर्मी असायची, किती मान सन्मान असायचा. नाही नाही, पोरगी पाटलाच्या घरी पडली. पण आता तसं नाही. मला अजूनही आठवते की आमच्या आत्याचं लग्न ऍग्रिकल्चर ऑफिसरशी ठरत होतं. आजीने विचारलं की बाबू शेती किती आहे? त्यांनी सांगितलं नाही, माझी शेती नाही आहे, माझ्याकडे फक्त नोकरी आहे. ती म्हणाली नको, याला माझी मुलगी देणार नाही, कारण महिन्याच्या शेवटी याचं घर खुडखुड वाजेल, याच्या घरात धान्याचा दाणा राहणार नाही आणि शेतकऱ्यांच्या घरी कणग्या भरून राहतील. हे सगळं आम्ही बघितलेलं आहे आणि आता हे नवीन बघतो आहे की शेती मुलांनी करायची की नाही हा प्रश्न जसा मुलांसमोर आहे तसंच त्यांच्या आई वडिलांसमोरही आहे. त्यांनाही असं वाटतं की या शेतीतून आमच्या मुलांचं भविष्य काय असेल. हे नवीन शेतीचं भविष्य उज्ज्वल करण्याचं तुमच्या लेखणीत सामर्थ्य किती आहे हे बघण्यासाठी हे साहित्य संमेलन आहे असं मला वाटते. हे आव्हानात्मक साहित्य संमेलन आहे. इथे येऊन तुम्ही तुमचं साहित्य म्हणाल, कविता म्हणाल, अनेक लिहिलेले पुस्तकं द्याल, पण त्याचबरोबर हे एक नवीन आव्हान घेऊन आपण सर्व साहित्यिक मंडळी इथून जाणार. ह्या साहित्य संमेलनाच्या आयोजकाचं गंगाधर मुठेचं मी खरोखर मनापासून आभार मानते की त्यांनी हे सगळं ओढत नेलं. अनेकदा मी त्याला म्हणायची, काय रे तू हे सगळं करत राहतो, किती करणार आहे तू? आणि तरी तो जिद्दीने, नाही सरोजताई, एकदा आपल्याला हे करणं भागच आहे आणि हे केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण लोकांना आता दिशा दाखवणारी लेखणी हीच उरलेली आहे आणि या लेखणीच्या माध्यमातून एक दिशादर्शक म्हणून तुम्ही सगळ्यांनी उभं राहावं एवढीच विनंती करते. पुन्हा एकदा ॲडव्होकेट सतीश बोरुळकरांचा आभार मानते, कारण त्यांनी याही परिस्थितीत हे संमेलन रेटून नेण्याची आणि गंगाधरला खूप मोठा आधार देण्याचं काम केलं. संपूर्ण मंडळी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि मनीषा रिठेचं तर काय, ती तर अतिशय गोड बोलून सगळ्यांना हे करणारी आणि या संमेलनाचं अध्यक्ष मलाच करावं असा आग्रह धरणारी, कारण मला अजिबातच शक्य नव्हतं, येणंही शक्य नव्हतं. आणि मी तिला अनेकदा सांगितलं की बाई ग, मी काही एवढी मोठी साहित्यिक नाही आहे की या संमेलनाचं मी अध्यक्ष होणार आहे, पण माझ्या जवळ फक्त जमेची बाजू आहे साहित्याची चळवळ जगणे, साहित्य जगणे. ते जगली, जर लिहिता आलं तुमच्यासारखं मला तर मलाही फार बरं वाटेल. तो आशीर्वाद तुम्हा सर्व साहित्याकडनं घ्यायलाही मी आज आलेली आहे. नमस्कार, धन्यवाद.